महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू, कामगार दिनापासून घेतला निर्णय. महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून राज्यव्यापी कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले असून कामगार दिनाच्या दिवसापासूनच या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी वेतन श्रेणी, निवृत्तीवेतन, ग्रॅज्युएटी व वसुलीची उत्पन्नाची जाचक अट रद्द करावी यासह इतर मागण्यांसाठी हा निर्णय घेण्यात आल्याचे जिल्हा प्रशासन आणि मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. राज्यातील सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, पाणीपुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, करवसुली कर्मचारी, लिपिक इत्यादी पदावर सेवेत आहेत. सुमारे साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी अत्यल्प वेतनात काम करीत आहेत. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. सदर सर्व प्रश्न मार्गी लावण्यात यावेत अशी मागणी अनेक वेळा निवेदनाद्वारे करण्यात आली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष केल्याने कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन श्रेणी मंजूर करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उपदान ग्रॅज्युएटरी लागू करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधीची रक्कम कामगार भविष्य निर्वाह निधी संघटन ई पी एफ या कार्यालयात जमा करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन लागू करणे, वसुलीची व उत्पन्नाची अट रद्द करणे आदी मागण्या त्यांनी केल्या.
माननीय सचिन भाऊ अय्यर व कुमार भाऊ व तसेच दयानंदजी एरंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यव्यापी आंदोलन ठेवण्यात आले आहे. तरी काम बंद आंदोलन दिनांक एक मे दोन हजार पंचवीस ते दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंत राज्यातील सर्व पंचायत समितीसमोर काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. तरी सर्व जालना जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांना सूचित करण्यात येते की आपोआपल्या पंचायत समितीसमोर आपल्या पंचायत समितीसमोर सर्वांनी काम बंद आंदोलनामध्ये सहभाग घ्यायचा आहे. तरी सर्वांनी एक मे दोन हजार पंचवीस ते दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वांनी हजर राहावे ही विनंती. मी कारभारी आंधळे, जिल्हा सचिव, कामगार सेना अठ्ठावन्न पंचवीस. आपल्या प्रमुख मागण्या: राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या विविध मागण्यासाठी वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन, ग्रॅज्युटी व वसुलीची आठ वसुलीची आठ उत्पन्नाची अट रद्द करण्याबाबत व मागण्या कामगार शे कामगार दिनी एक मे दोन हजार पंचवीस रोजीपासून आपण कामबंद आंदोलन करीत आहे. तरी सर्वांनी आपोआपल्या पंचायत समितीसमोर तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना हजर राहायचं आहे. तरी सर्वांना एकच विनंती आहे, कामगार सेने कामगार सेना तुमच्या पाठीमागे आहे, कामगार सेना तुम्हाला न्याय मिळवून देईल ही विनंती.